आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव शहरातील कुसुंबा रोडवरील हॉटेल मैत्रेयाज येथे आज शिवसेना शिंदेगट व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक या प्रसंगी आयोजित करण्यात आली होती. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना व शिवसेना शिंदेगट व भारतीय जनता पार्टीचे संघटन अधिकाधिक मजबूत करून कार्यकर्त्यांना यावेळी सूचना शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख सुनील चौधरी यांनी बैठकीत दिल्या आहे. या बैठकीत कार्यकर्त्यांनी आपल्यातील गटतट विसरून निवडणुकीच्या कामाला लागा असा अशा सूचना या प्रसंगी कार्यकर्त्यांना दिल्या. या बैठकीप्रसंगी भाजपा आमदार सुरेश भोडे, भाजपा जळगाव लोकसभेचे संपर्क प्रमुख डॉक्टर राधेश्याम चौधरी, माजी महापौर ललित कोल्हे, शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी प्रमुख सरिता माडी कोल्हे, ते कुंदन काळे, माजी नगरसेवक दिलीप पोकळे, माजी नगरसेवक किशोर बाविस्कर, माजी नगरसेवक गणेश सोनवणे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. माजी नगरसेवक नवनाथ दारकुंडे. आज दिनांक वीस एप्रिल रोजी जळगावातील कुसुंबा रोडवरील हॉटेल मैत्रेयाज येथे दुपारी बारा वाजता शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची ही बैठक पार पडली.
आज आम्ही शिवसेनेच्या वतीने आम्ही आमचे प्रमुख पदाधिकारी यांची मीटिंग आयोजित केली होती. आम्ही अगदी तातडीची ही मीटिंग होती. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये नियोजन, नवमतदार, ज्येष्ठ ना ज्येष्ठ मतदार आणि ही समन्वय समितीमध्ये नावं देणे, याद्यांबद्दल चर्चा करणे यासाठी आमच्या पदाधिकाऱ्यांची मीटिंग आम्ही आयोजित केली होती. त्याचबरोबर आम्ही काही भाजपचे प्रमुख पदाधिकारी यांनासुद्धा अगदी तातडीचं निमंत्रण केलं. अशी छोटेखानी सभा आयोजित केली होती आम्ही.
सर, आपल्या लोकसभेचा उमेदवार आहे महायुतीच्या, त्या उमेदवाराच्या प्रचारापासून पण शिंदे गट कुठेतरी लांब दिस लांब असल्याचं पाहायला मिळत आहे. पदाधिकारी कार्यकर्ते लांब आहेत. नेमकं कुठेतरी नाराजी असल्याची चर्चा आहे आणि नाराजी कधी दूर होईल नेमकी, कारण आता अर्ज दाखल करण्याची वेळ आली आहे.
तसं काही नाही, आता आम्ही आढावा घेतला, त्याच्यामध्ये सगळे ऑलरेडी कामाला लागलेत. घरोघरी प्रचार, हे महिला महिला आघाडी आहे, युवा सेना आहे, सर्व नगरसेवक आहेत. शहरामधलं वातावरण अतिशय चांगलं वातावरण आहे इथे, तसं काय कुठे दिसत नाही आहे. आणि सगळे उत्साहाने आज इथे त्यांनी मिटिंगमध्ये भा सगळ्यांनी उत्साहाने भाग घेतलेला आहे.
नाही, महायुतीचे नाही, बैठक सेनेची आहे, फक्त आम्हाला बोलवून घेतलं त्यांनी.
या ठिकाणी आता बैठकीमध्ये श- शिंदे गट दिसतंय, भाजप दिसतंय, मात्र आपला मित्र पक्ष जो राष्ट्रवादी पक्ष अजित पवार
राष्ट्रवादीचे पदाधिकारी.
अजित पवार.
त्यांच्या पदाधिकाऱ्यांना बोलवलं नाही या त्यांना.
ही आमच्या शहरातील पदाधिकारी आणि जिल्हाप्रमुख महिला आघाडी युवा सेनेची मिटिंग आम्ही आयोजित केली होती. पण तातडीने काही नियोजनाकरता याद्या म्हणा, प्रसारासाठी सभा, चौकसभा, मोठ्या सभा, माहिती घेण्याकरता, नियोजनाकरता आम्ही ही तातडीची आम्ही प्रमुख पदाधिकारी जे आमदार साहेब आहेत, राजू मामा आणि भाजपचे चार पाच पदाधिकारी नियोजनाकरता ही सभा बोलवली होती. पुढच्या सभेमध्ये सर्व महायुतीचे सदस्य असतील.
पण तातडीची बैठक करण्यात आली, मग अजित पवार गटांना माहिती नव्हती या त्यांना बोलवण्यात आलं?
नाही, आम्ही आमचीच मिटिंग होती आमची, पण नियोजनामध्ये काय काय तयारी आहे ती पूर्वतयारी करते बघण्याकरता आम्ही पदाधिकाऱ्यांना बोलवलं होतं. आम्ही
महा मागे आपला मोठा मेळावा झाला होता, त्या ठिकाणी आपलेच पक्षाचे मंत्री त्यांनी देखील जाहीर नाराजी दाखवली होती गुलाबराव पाटील यांनी मंचावर.
बघा, त्यांनी स्पष्टपणे त्यांची नाराजी म्हणा, त्यांना वाटलेलं जे ते त्यांनी तिथे सांगितलं, असं त्यांना व्यासपीठ मिळालं म्हणून ते बोललेत ते.
ठिकाणी जयंत पाटील आहेत, त्याच हॉटेलमध्ये आपली देखील तातडीची एक बैठक बोलवण्यात आलेली आहे. नेमकं कसल्या संदर्भात ही बैठक होती?
नाही, आज खरं जळगाव लोकसभेचे प्रभारी सुनील भाऊ शिवसेनेकडून त्याची नियुक्ती झालेली आहे, ते आज आले होते आणि तातडीला त्यांची शिवसेनेची बैठक होती आणि पक्षाची बैठक असताना त्यांचं काही जे नियोजन होतं त्याच्यामध्ये त्यांना जे अपेक्षित आहे भाजपकडून याद्या असतील, नियोजन असेल, याच्यासाठी त्यांनी महानगरच्या उज्ज्वलाताई असेल, मी असेल, डॉक्टर साहेब असेल, विशाल त्रिपाठी, अजय भोळे असे चार पाच जणांना त्यांनी आम्हाला दहा वाजता फोन केला की बुवा अशी अशी मिटिंग आहे आमच्या पक्षाची, तुम्ही या, म्हणजे आपण काही नियोजनमध्ये काही अडचणी असेल ते बसून आपण सॉल्व करू. अशी ती मिटिंग खरी मिटिंग शिवसेनेची पक्षाची होती आणि सुनील भाऊ याचे जळगाव लोकसभेचे प्रभारी आहेत म्हणून ते आले. त्यांचं कर्तव्य आहे की मी आल्यानंतर मिटिंग घेणं, त्यांनी ती शिवसेनेची मिटिंग घेतली, ही महायुतीची मिटिंग नव्हती. येणाऱ्या काळात महायुतीच्या मिटिंगमध्ये सर्व मित्रपक्षांना बोलवलं जाईल. आज फक्त त्यांच्या शिवसेनेच्या बैठकीत आम्ही आलो, त्याच्यामुळे ही महायुतीची बैठक म्हणता येणार नाही. म्हणून आम्ही जे काही असेल त्याच्यामध्ये प्रचाराचा विषय असेल, यादीचा विषय असेल, त्यांना जे काही ज्या शंका होत्या त्या आम्ही त्या क्लिअर केलेल्या आहेत.
पण ज्या ठिकाणी जयंत पाटील यांची बैठक सुरू आहे त्याच ठिकाणी आपली तातडीची बैठक बसली.
असं नाही बघा, हॉटेल आहे, एका हॉटेलमध्ये दोन लग्न होऊ शकतात, दोन नेते काय येऊ शकत नाही. हॉटेल हॉटेलमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे लोक एकत्र जेवण करू शकतात. तर मला वाटतं जिथे हॉल असेल, हॉटेलवाल्याचा बिझनेस आहे, तिथे ती तीन पक्षाच्या मिटिंग, त्याच्याकडे दोन व्यवस्था असेल हॉटेलच्या, तिथे होईल, त्याच्यात काही अडचण नाही. जो तो पक्ष त्याच्या पर्यायाने मिटिंग येईल, त्याला जिथे जागा मिळेल तिथे मिटिंग घेण्याचा प्रयत्न करेल तो.
ठीक. ज एकीकडं त्यांचे ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख आहे, त्यांनी असा दावा केलेला आहे की काही नगरसेवक देखील त्यांच्या संपर्कात आले.
असे कुठलेही नगरसेवक नाही, सर्व नगरसेवक सत्तावनचे सत्तावन्न नगरसेवक आज महायुतीमध्ये काम करतायत. ते विरोधकांचं काम असतं बोलणं, काहीतरी डिस्टर्ब करणं, ते ते करत राहतील, त्याच्याकडे आमचं कुठलं नाही. भाजपा महायुतीचं Bhajap, Shiv Sena, Rashtravadi, R P I हे आम्ही एक समन्वयाने काम करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये रिझल्ट आपल्याला सांगेल की किती बरोबरीचं कामं केले सर्वांनी.